गोलंदाज गोलंदाजीवरती तयार. 6 गेंदे 26 रन. सामना मित्रांनो अजून संपलेला नाहीये. गोलंदाज तयार आहे. ओ हो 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 हो, या दरम्यान चांगला चेंडू आहे. इथे चेंडू डॉट आलाय. शेवटचे 5 चेंडू आणि 26 धावा. कधी सामना डीपीएसच्या बाजूने जातोय, कधी सामना जय गणेश योद्धा 11च्या बाजूने जातोय, कधी इकडे तर कधी तिकडे. ही लढत मैदानाच्या आतमध्ये अगदी रंगली गेलेली आहे. या दरम्यान चेंडू कव्हरला आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर आहे आणि या षटकार आहे. दिग्विजय भाई बल्ला तो ऊपर करना पडेगा. आजच्या दिवसभरातला तिसरा अर्धशतक, 20 गेंदे और not out 50 run. एकदा जोरदार टाळ्या.
हे बघताच तुझ्यावर प्रेम झालं ग.
Thank you. Puneri Paltan या टीमचे संघमालक आदरणीय संजयजी जगताप साहेब उपस्थित झालेले आहेत. जगताप पाटील साहेब, आपले मनापासून स्वागत आहे. षटकार आल्यानंतर समीकरण बदलले. शेवटचे 4 चेंडू आणि 20 धावा. 4 चेंडू आणि 20 धावा. या दरम्यान अगदी आपण पाहतोय चेंडू समोरच्या बाजूला. हो, इथं क्षेत्ररक्षण चांगलं आहे, चांगला गुड स्टॉप अगदी केलाय. क्षेत्ररक्षण सुरेख केलं गेलंय. धावबादची संधी असेल, रनिंग आणि ओ हो हो, फिकी थोडीशी खराब, परंतु स्वतःवरती जबाबदारी. शेवटचे चेंडू शिल्लक राहिले 3, बनवायचे आहेत 18 धावा. मित्रांनो, सामना आवडला असेल आणि खास करून दिग्विजयची फलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या आपण या प्लेअरसाठी वाजूया. 3 चेंडू आणि बनवायचे आहेत 18 धावा. दिग्विजय काय कामगिरी करतोय मैदानाच्या आतमध्ये, जबरदस्त. 3 चेंडू आणि 18 धावा. या दरम्यान big hit, big hit, big hit, 6 run.
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार, मराठ्याच पोर जणू तलवारीची धार. नाद करू नका आमच्या रे रागाचा हो.
Thank you. 3 चेंडू 18चा सामना आता 2 चेंडू 12 वरती येताना पाहायला मिळालेला आहे. इथे दिग्विजयने सामना जिंकून दिला तर शिवभाऊ कांबळे सुकाई जय गणेश 5000चं बक्षीस. दिग्विजयने सामना जिंकून दिला तर 5000 रुपये. रमेशजी गाडे साहेब RGF fighter. शेवटचे 2 चेंडू आणि 12 धावा. म्हणजे मला वाटतं इथे बक्षीस दिग्विजयसाठी आज बॉलरने जरी इथे सामना जिंकून दिला तरी गोलंदाजाला शिवाभाऊ काळमे यांच्या वतीने 5000. Full toss, full toss, full toss और उस पे बन गए बॉस और ये 6 रन, फिर से एक बार 6 रन.
जिथं घुसत या मराठ्याच पोर, जिथं घुसत या मराठ्याचा पोर, छाप पडतो या ठाण्यावाल्याचा.
Thank you, thank you DJ. Review घेतला, रिव्ह्यू बीमर साठी रिव्ह्यू घेतलेला आहे. हा ट्विस्ट आहे पण खूप मोठा बेस्ट आहे. सामना आता 2 चेंडू 5 की की 1 चेंडू 6. नरेशजी जगताप साहेब आणि त्याबरोबर आदरणीय आमचे रमेशजी काशी साहेब सामाजिक कार्यकर्त्यांकडे उपस्थित झालेत, मनापासून स्वागत आहे. पण मी परत एकदा विनंती केला आदरणीय आशिष दादा मारणे यांना आणि काय स्पर्धेच्या निमित्ताने माझी भाची रुचा या ठिकाणी उपस्थित, तिचाही मनापासून कौतुक. तिसऱ्या पंचाचा निर्णय काय होतोय, पण मी खरंच मनापासून धन्यवाद देईन सगळ्या सांगवीकरांना. मित्रांनो, तुमच्यासाठी हॅट्सऑफ आहे. तुम्ही जे प्रयत्न केलेत, 20 टीम, 20 संघ मालक, 20 आयडॉल आणि त्यानंतर रंगलेली क्रिकेटची स्पर्धा, मानलं पाहिजे सगळ्या खेळाडूंना. काय क्रिकेटची स्पर्धा रंगवलेली आहे. सद्गुरू वामनराव पैंचं एक वाक्य आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, पण इथं अगदी आपण पाहतोय तूच आहे तुझ्या जीवनाचा चित्रकार. चित्रकार स्वतः खेळाडू आहेत, जबरदस्त. आणि फेअर डिलिव्हरी आहे on screen, it's a fair delivery. 1 चेंडू 6 धावा. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया दोन्ही टीम साठी. 1 चेंडू 6, 1 चेंडू 6 आणि सामना संपवला. वा, दिग्विजय, दिग्विजय आणि दिग्विजय. DPS.
तेरी मत गई मारी सड़क छाप
देवाची करणी अपरंपार, दोन बायकाचा घरी संसार, मानाचं सोनं घे रंगात, जेजुरी नगरी.
आदरणीय डीजे रमेश गाडवे यांच्यातून सुद्धा 5000 रुपये अकाउंटला जमा झालेत. शिवबाबा कांबळे यांच्यातून सुद्धा 5000 रुपये अकाउंटला जमा झालेत. मराठा वॉरियर्स 3000 रुपये, डिजिटल इंडिया. त्याच्यानंतर मेजर आमचे समाधान गजगे जे टीम ओनर आहेत 5000 रुपये. राहुल जवळकर यांच्या वतीने 2000 रुपये दिग्विजयला आहेत. मराठा वॉरियर्स या मातोश्री, या दिग्विजयच्या मातोश्री चला ताई या समोर. राहुल जवळकर यांच्या वतीने 2000. मनापासून अभिनंदन दिग्विजयचं. 70 धावसंख्येची खेळी, जबरदस्त खेळी निश्चितप्रमाणे दिग्विजयच्या अगदी आपण पाहिलेली आहे. दिग्विजयच्या आई खुश असणार आहेत, वा. आणि विशेष म्हणजे आई काय सांगाल मुलाच्या खेळाबद्दल आज?
खरोखर मी आज पहिल्यांदा ह्याची मॅच बघितली, म्हणजे लाईव्ह पहिल्यांदा बघितली, त्याच्यामुळे माझा आनंद खूप गगनात आणि माझा मुलगा यशस्वी झाला त्याच्याबद्दल माझा आनंद गगनात मावेना.
क्या बात आहे. मला वाटतं आईचा आशीर्वाद मुलाच्या पाठीशी होता.
आहे नक्कीच नक्कीच.
क्या बात आहे, खूप मजा. आणि विशेष म्हणजे मॅन ऑफ the मॅचचा किताब आज आपण आईच्या हस्ते मुलाला देणार आहे. आणि दिग्विजयचे म्हणजे फॅमिलीच आहे, आई, वडील, बहीण, काका पण आहेत. म्हणजे असा एक व्यक्ती आहे ज्याने दिग्विजयच्या आयुष्यामध्ये कधीच दिला नाही धोका, त्याचं नाव काका. आज कसा आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावर?
माझ्या मुलावर माझा खूप विश्वास आहे आणि क्रिकेटसाठी आम्ही त्याला समर्पित केले. तो जिंकेल याची खात्री होती.
विशेष म्हणजे त्यांनी एक गोष्ट सांगितली की काका म्हणतायत मी क्रिकेटसाठी खूप सारं आयुष्य निश्चितप्रमाणे घालवलंय, पण आज माझ्याऐवजी माझ्या पुतण्याने मात्र नाव मोठं केलंय, त्याच्याबद्दल त्याचा मनापासून स्वागत आहे. ताई, तुझ्या चेहऱ्यावर कसा आनंद आहे?
मला तर पहिल्यापासूनच माहिती होतं जिंकणार आहे म्हणून. आणि क्रिकेट एक बॉल एक सिक्स राहिला होता तेव्हा तो आनंद वेगळाच होता. मला गॅरंटी होती की हा सिक्स मारणार म्हणून.
हा कॉन्फिडन्स आहे आणि मनापासून मी दिग्विजय आणि संपूर्ण फॅमिलीचं कौतुक आहे. आणि या संपूर्ण फॅमिलीच्या वतीने आपण दिग्विजयचा सन्मान मॅन ऑफ the match 3000 रुपये मराठा वॉरियरच्या वतीने समापन झाले दिग्विजय.
आई वडील, बहीण, काका. आणि पहिल्यांदाच मला वाटतं महाराष्ट्राच्या मातीमध्ये कदाचित हा पहिल्यांदा असं होत असेल की पूर्ण फॅमिली आहे सामना पाहते. आईने सांगितले मी पहिल्यांदाच आले ग्राउंडवरती मुलाचा लाईव्ह मॅच पाहिला, पण मॅच पण अशी पाहिली. सॅल्यूट दिग्विजयला. क्या जबरदस्त बल्लेबाजी. दिग्विजयला आपण या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा किताब देऊन सन्मानित करूया. मनापासून कौतुक या ठिकाणी दिग्विजयचं. आणि मित्रांनो, दिग्विजयसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजूया. चला, PCMC ची क्वार्टर फायनल सुरू होते, क्षेत्ररक्षण लावून घ्या. PCMC, PCTCA, चला लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या. मनापासून अभिनंदन आणि पुढील सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, thank you very much. आणि विशेष करून अगदी आपण पाहतोय की दिग्विजयवरती असणाऱ्या संस्कार निश्चित प्रमाणात दिसत आहेत की तो ट्रॉफी मिळाल्यानंतर आई वडिलांच्या पाया पडणं ही आपली संस्कृती आहे.